नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. अर्थातच आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे हीच या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या म्हणजे सातव्या टप्प्याकरता मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळी 6 संध्याकाळी 6 पर्यंत हे मतदान करता येणार आहे. 8 राज्यांमधल्या 59 जागांकरता हे मतदान होत आहे. अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे ते अर्थातच वाराणसी, गोरखपूर, मिर्झापूर या जागांकडे. 23 तारखेच्या निकालाकडे सगळ्यांच्याच नजरा आहेत, पण बिहार आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा प्रत्येकी 8 जागा आणि पंजाब आणि उत्तर प्रदेशात प्रत्येकी 13 जागा, तर पश्चिम बंगालमध्ये 9 आणि झारखंडमध्ये 3, हिमाचल प्रदेशात 4, चंदीगडच्या एका जागेकरता आज मतदानाला सुरुवात झाली आहे. अर्थातच हाय प्रोफाईल सामना आहे तो वाराणसीमध्ये, कारण या वाराणसीमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांचा भवितव्य आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे. याच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे. प्रशांत, आपण पाहतोय की 7 वाजलेले आहेत, शेवटच्या टप्प्यातल्या या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे.
बरोबर आहे, सातवा टप्पा आहे, अंतिम टप्पा आहे. गेल्या 2 महिन्यापासून संपूर्ण देशात लोकशाहीचा उत्सव सुरू होता. या लोकशाहीच्या उत्सवाचा आजचा शेवटचा दिवस असं म्हणावं लागेल. त्यानंतर येत्या 23 मेला मतदान जे झालेलं आहे 7 टप्प्यामध्ये, त्याची मतमोजणी होणार आहे, EVMची मतमोजणी होणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या टप्प्यामध्ये जवळपास 59 जागा आहे, त्यामधले पश्चिम बंगालमध्ये ज्या जागा आहे तिथे हिंसाचार होऊ नये यासाठी ममता बॅनर्जींनी देखील पत्र लिहिलं आहे. यामध्ये ज्या पद्धतीने पंजाबमधल्या 13 जागा आहे, उत्तर प्रदेशातली 13 जागा आहे, पश्चिम बंगालातल्या 9 जागा आहेत, मध्य प्रदेशातली 8 जागा आहे, याशिवाय इतरही जागा आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्यांचं जे लक्ष लागलं आहे ते पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशकडे, या 2 राज्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. उत्तर प्रदेशामध्ये 2 महत्त्वाच्या जागा आहे, वाराणसी आणि गोरखपूर. गोरखपूर हे योगी आदित्यनाथ जे वर्तमान मुख्यमंत्री आहेत उत्तर प्रदेशचे, त्यांचा तो मतदारसंघ आहे आणि त्यांच्या पाठिंब्याने तिथे उमेदवार निवडून येतो असं चर्चा आहे आणि असं राजकीय विश्लेषण देखील आहे. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ जो वाराणसी, ज्याला काशी संबोधलं जातं, त्या काशीमध्ये खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित आहे. त्यांनी फक्त तिथे एक रोड शो केला, त्यानंतर कुठलाही प्रचार तिथे त्यांनी केला नाही. संपूर्ण प्रचार त्यांचा जवळपास जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी केला. जवळपास 500 पेक्षा जास्त त्यांचे बूथ लेवल कार्यकर्ते तिथे कार्यरत आहे आणि त्यांच्याच आधारावर संपूर्ण वाराणसीचा प्रचार झालेला आहे. हे 2 मतदारसंघ सोबत आहेत. पण पश्चिम बंगालमध्ये यासाठी महत्त्वाचं आहे की गेल्या 6 टप्प्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार झालेला आहे आणि तो 7व्या टप्प्यात होऊ नये असा सगळा प्रयत्न केंद्रीय निवडणूक आयोगाचा आहे. यासाठी ज्या पद्धतीने तिथे एक दिवस पूर्वीच प्रचार संपला होता तो, आणि त्या महत्त्वाचं म्हणजे दिल्ली निश्चित मुदत असते त्यापूर्वी एक दिवस पूर्वी संपलेला होता, त्यामुळे पश्चिम बंगालचंही लक्ष लागलेलं आहे. आणि या संपूर्ण याच्यामध्ये जर बघितलं तर जवळपास 59 जागांपैकी गेल्या वेळेस 50 जागेंवर भारतीय जनता पक्षाने विजय प्राप्त केला होता. त्यामुळे भारतीय जनता पक्षासाठी एक मोठं आव्हान आहे की या 50च्या 50 जागा शाबूत ठेवतात का आणि सोबतच विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसकडे यापैकी किती जागा ते पटकवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की सगळ्यात मोठा विरोधी पक्ष हा काँग्रेस देशपातळीवर आहे. प्रादेशिक पक्षांचाही हक्क या सगळ्या जागांवरती असणार आहे. प्रादेशिक पक्ष कशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या जागा पटकवतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता दिवसभर आपल्याला कळेल की काय मतदानाचा कल आहे. आमचं सगळ्यांना आव्हान आहे की जे जे व्यक्ती मतदान करतात त्यांनी मतदान केंद्रावर जावं आणि आपल्या लोकशाहीच्या उत्सवात जो हक्क मिळाला आहे तो हक्क बजवावा. स्टुडिओ.
निश्चित निश्चित प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूण अशा सविस्तर माहिती करता. या संदर्भात.